नमस्ते, माझं नाव विजय मोटे. मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. आपण लोंढे सरांना एक औषध दिलं होतं आपलं अमृत ज्यूस. त्यांना काय काय त्रास होत होता आधी आणि त्यांना काय रिझल्ट आला आपल्या औषधांना, हे आता त्यांनी सांगतील. तुम्हाला हे औषध घ्यायच्या आधी काय होत होतं, काय काय त्रास होता हे सांगा. तुमचं पहिलं नाव सांगा, तुमचं गाव सांगा, तुमचा सगळा परिचय दिल्यानंतर तुम्ही हे काय तुम्हाला प्रॉब्लेम होता ते तुम्ही सांगा आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला ते पण सांगा.
नमस्कार, माझं नाव विरसन लोंढे. मला विजय सरांनी हे अमृत ज्यूस.
गाव कोणतं सर तुमचं? गाव सांगा.
माझं गाव वाळूज. हे मला अगोदर माझ्या पायाचे सांधे, थोडासा मूळव्याधाचा त्रास जाणवत होता आणि डोक्यात थोडंसं असं चक्कर आल्यासारखं, मुंग्या वगैरे येणं, हे असं काय होत होतं.
मुंग्या येत होत्या.
जेव्हापासून मी हे तुम्ही औषध दिल्यापासून जे औषध घेतोय, त्यानंतर एक मला 7 ते 8च दिवसात फरक जाणवायला लागला. हे औषध खरंच खूप छान आहे. अमृत ज्यूस.
बरं, तुम्हाला रिझल्ट 8 दिवसामध्ये झाला आहे?
रिझल्ट मला 8 दिवसात
तुमचे जे सांधे जे दुखत होतं किंवा डोक्यामध्ये मुंग्या येत होत्या, सगळं पूर्णपणे.
आहे पूर्णपणे. पूर्णपणे बंद आहे आता. आणि औषध हे माझं असंच चालू आहे सध्या.
चालेल. आता तुम्ही हे घेत असताना तुम्हाला रिझल्ट आला, त्याला तुम्ही आता काय करायला, लोकांना पण इतरांना सांगायचं म्हणून तुम्ही ठरवलं, तुम्ही इतरांना पण सांगायला लागला.
हो. हो.
म्हणजे आपल्या कंपनीमध्ये तुम्ही आरोग्य सल्लागार म्हणून पण काम करायला लागलाय.
होय.
बरं, आता तुमच्यावर मॅडम पण काम करतात.
हो.
मॅडम, त्यांना काय काय फरक आला तुम्हाला, म्हणजे तुम्ही सांगा तुमच्या ह्याने. त्यांना हे औषध घ्यायच्या आधी काय फरक, म्हणजे काय होता त्रास आणि आता काय फरक पडला यांना?
त्यांना बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे. पहिले त्यांचे हातपाय, सांधे वगैरे दुखत होते, डोक्यातून मुंग्या येत होत्या. मग ते हे औषध रियांश अमृत ज्यूस घेतल्याबद्दल त्यांना चांगला फरक जाणवलेला आहे.
मग असंच प्रत्येकाने घ्यावं असं तुम्हाला वाटतं?
हां, असंच मला वाटतं, प्रत्येकाने घ्यावे.
मग त्यासाठी आता तुम्ही पण ह्यातमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करता की तुम्हाला रिझल्ट आलाय चांगला, त्यामुळे तुम्ही इतरांना पण सांगाल असं तुम्हाला वाटतं?
चालेल. आम्हाला त्यांनी घेतल्यानंतर मी पण हे चालू केले, मला पण बऱ्यापैकी रिझल्ट आलाय.
बरं, आता ह्यांना रिझल्ट जे आला त्यानंतर ह्यांनी ठरवलं की आपल्याला आरोग्य सल्लागार म्हणून काम करायचं, तर हे पण आता इतर लोकांना पण द्यायला लागलेत आणि त्यांचा पण रिझल्ट चांगल्या बऱ्यापैकी यायला लागलेत. तर असं ज्यांना काय प्रॉब्लेम असतील तर त्यांनी आपल्याला आपले जे आरोग्य सल्लागार म्हणून काम करतात रियांशमध्ये त्यांच्याशी संपर्क करायचा आणि तुमचे जे काय प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेमवरती तुम्हाला त्यांच्याकडून उपचार भेटेल. धन्यवाद.